येणारे काही कार्यकर्ते असतील, नेते असतील, ते या ठिकाणी येताना दिसत नाही, या आंदोलनामध्ये सहभागी होताना दिसत नाही, तर तुम्हाला काय वाटतं?
सोनाईची घटना तर अतिशय गंभीर होती. संजय वैरागर आमचा मात्र तरुण होता, पण त्या घटनेनंतर परत संपदा मुंडे ही आमची एक भगिनी होती, तिचं प्रकरण, संजय वैरागरचं प्रकरण, आता आपल्या राहता मतदारसंघामध्ये जे विखे पाटलाचा मतदारसंघ आहे पालकमंत्र्याचा, त्या मतदारसंघामध्ये गळीमच्या एका तरुणाने फाशी घेतली आणि हे सगळे कट्टर हिंदुत्ववाद्यांनीच हा घटना घडून घेतली, घटना घडलेली आहेत. आणि मग मला असं वाटतं का ज्या टायमाला तुम्ही गोपीनाथ पडळकर असतील, नितेश राणे असतील, संग्राम बापू भंडारे असतील, हे येतात जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिम दंगल असले का ते भाषणे करता जातात. मग आता हे जे तीन घटना घडल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, मुंडे प्रकरण असेल, गळीमचं वडते प्रकरण असेल, आता आमचं वैरागर प्रकरण असेल, या एकाचही स्टेटमेंट नाही. या तिन्ही मित्रांनी भंडारे महाराजांनी, पडळकरांनी, राणेंनी एकही स्टेटमेंट नाही, या घटनेचा स्वतः निषेध सुद्धा केला नाही. मग याच्यामधून आपल्या मागामारांनी बोध घेतला पाहिजे का आपलं कोण आहे आणि परका कोण आहे म्हणून. माझी विनंती राहील माझ्या समाजाला का आपण ह्या गोष्टीच्या माध्यमातून सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि बाबासाहेबांचं संविधान जीवन कसं राहील असा प्रयत्न केला पाहिजे. सोने घटनेमध्ये किमान 10 ते 11 आरोपी होते. त्या 10 ते 11 आरोपीपैकी आतापर्यंत फक्त 3 आरोपी अटक आहेत आणि ते तिन्ही आरोपी आहेत ते अटक, ते अतिशय त्यांचा रोल त्याच्यामध्ये फार कमी होता, परंतु जो मुख्य रोल असले जे आरोपी आहेत ते आरोपी पोलिसांना माहिती कुठं आहेत. तिथं शिंगणापूर पोलीस स्टेशन आहे, तिथं सोने पोलीस स्टेशन आहे, आणि ते दोन्ही PI माहिती आरोपी कुठं आहे, परंतु त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे आणि ह्या दबावापोटी ते त्या आरोपीला अटक करत नाही. विशेषतः त्या आरोपीचे त्या परिसरामध्ये 2 नंबरचे धंदे आहेत, मोठ्या प्रमाणात व्यवसाय आहेत, त्यांचे पोलीस लागेबांधे आहेत आणि हे आपल्या जिल्ह्याचे SP Gharge साहेब, DYSP आहेत राजगुरू साहेब यांना सर्वांना माहीत आहे. परंतु विषय असा होतो की नेहमी त्यांनी काहीतरी चुकीचं मांडायचं, चुकीचे वादविवाद करायचे आणि त्यांना पोलिसांनी खतपाणी घालायचं. त्यांना मदत करण्यासाठी जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक टीम आहे, ती कट्टर हिंदुत्वादी टीम आहे, त्यांना मदत करते. परंतु अशा माध्यमातून मला त्यांना सांगू वाटतं की तुम्ही कितीही असं त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा, परंतु या महाराष्ट्रामधला भीम बांधव आणि लव बांधव हा एकत्र झालेला आहे आणि भविष्यामध्ये आम्ही सर्व एकत्र होऊन त्यांना उतरायचा प्रयत्न करणार आहोत. या गुन्ह्यामध्ये मिसाळ नावाचा आमचा एक भीमसैनिक जो जातीने मार आहे, त्याचा या रोलमध्ये काही रोल नव्हता, तरी त्याला आता मला कळलं की त्याला आरोपी केलं. त्याला कारण असं की भविष्यामध्ये केस जी अॅट्रॉसिटीमध्ये पडलेली आहे ती ढिली झाली पाहिजे, या केसचं महत्त्व कमी झालं पाहिजे आणि मग समाजाला, जनतेला, महाराष्ट्राला हे दाखवायचं की महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन पेटलंय ते हिंदू दलित नव्हतं, आता आरोपीमध्ये दलित पण होते, हे त्यांना दाखवायचं त्यांचं षडयंत्र आहे, पण ते आम्ही हाणून पाडू 100%. फक्त माझी आता सर्व बांधवाला विनंती का वैयक्तिक कोणाच्याही कुटुंबावर, कोणत्याही पुढच्या कुटुंबावर खालच्या पातळीवर आपण एकमेकावर व्हॉट्सअपवर इंस्टावर टीका करायची नाही अजिबात. आपला लढा आपण बाबासाहेबांच्या विचाराने लढू, आपण ताकदीने लढू आणि 100% आपल्या वैरागर कुटुंबाला आपल्याला न्याय द्यायसाठी आहे. आपण रस्त भर महाराष्ट्रभर आपले आंदोलन करायचे, पण आपली एकी याच्यामध्ये कायमस्वरूपी राहिली पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो.
SP साहेबांना आता भेटले, काही त्यांनी आश्वासन दिले?
नाही, SP साहेबांनी सांगितलं का मी 100% DYSP सांगून ते आरोपी जो आहे आता मिसाळ त्याचं नाव घेतलं त्याची माहिती घेतो आणि पाचचा रोल काय आहे का नाही म्हणून. आम्ही तर त्यांना सांगितलं की हा जर आरोपी नाहीच आहे, स्वतः फिर्यादीचं म्हणणं आहे, फिर्यादी म्हणे मी याचं नाव दिलेलंच नाही, पण तुम्ही लक्षात घ्या का फिर्यादीचं म्हणणं असताना पण हे नाव घेतात म्हणजे याला ही घटनेला याला वेगळं स्वरूप द्यायचं आहे. परंतु आम्ही फिर्यादीचं स्टेटमेंट घेऊन पुन्हा आम्ही ते कोर्टामध्ये आमच्या वकिलामार्फत ते मांडणार आहोत, आम्ही ते सोडणार नाही.